नमस्कार भावानो, जय जिजाऊ, जय शिवराय. भावानो, हे डोंगर दिसताना सगळे रानसेचं धरण आहे ना, रानसेच्या धरणाचे पाठीमागं आपण डोंगराच्या खाली जंगलात आलून हे गोऱ्या चिंबोऱ्या बोलताना, म्हणजे ते काले आपण त्यांना गोऱ्या चिंबोऱ्या बोलताना, त्या धराटी आज अकरा आलो आपण पगोल्यांना. भावानो, चिंबोऱ्यांची तर सुरुवात झाली आहे भेटाची, कारण आपला मित्र आहे ना या निल्याना आवी, ते आपलं बोललं काय चिंबोऱ्या तर गावतान, त्यासाठी आपण इथं आलून चिंबोऱ्या कधी गवतीनं काय गवतीन ते आपल्याला माहिती नाही. भावानं तुम्हाला माहिती असेल, कारण दर्यान मासा आणि घरण भरोसा कोणी पावलाय. बघू आता कधी चिंबोऱ्या गवतीन इथं यांची काशी करायची आपण. चला मग टाकू पगोल्या.
कशी आवडली बघोली पावली का रशी पिंड.
पगोल्यानंतर घास बांधून झालं ना भावानो, आता आपण पगोल्या टाकायला जाऊ, बघू कखरं खरं जागा आहेत त्या.
अरे अरे मी तर सांगते का मात्या कसली बिला दे बाई कांडवची खाली डेंजर आहे. चिंता नाही आला इथं यांच्या त्या काय ते चारा खबर होतं.
हम्म.
हा धंद्याचे
डागऱ्यांजवळ टाकते आता करायचा
तू थांबताय इथं ये मग पाठीमागची गेम साफ आहे वाटतं का?
येते चल.
काय मला त्याला
हां चिंबोरी गोडी आहे, गोडी चिंबोरी ये आले चिंबोरी निघले. पिशवी आणली का तुम्ही?
पिशवी नाही आणली मी, आता पहिली चिंबुरी धर कखरं ती.
ती कशी तशी आता
पांघरा मुरतोय.
बुजाला
काय उरू पांघरा.
उर उर बारकी तर बारकीचे. रात्रीचं खेळ चालली
ती बघ रशी बघ,
हिरेला शिवराव असतील ना.
रशी बघ रे निल्या कार
गवली का? निल्या भावाला दुसरी एक चिंबुरी भेटली, ती डागरांची फट्टीने कारली व बाहेर.
लावलं पण चिंबोऱ्या निघताना विचार कर रशी टाकायची ते होय काय म्हणतो बघले.
भावानो, यो अक्का आहे ना, आपण आता डोंगराच्या खाली बसलो याचे रानसाचे धरणाचे पुरा कालोख मीठ आहे ना. आया बन रे आवाज येतात ती नाही नाही ती आवाज येतात. आपले मित्र गेले ना दोघं जवळच्या पोगल्या बागा उकवाला, तेव्हा दिसत असेल तुम्हाला, त्यांना फोकस मारते ना. मंग बसून या रानटी ढोर वाराटते एक असं बघू काय भेटते ते आपण.
दारू नको देऊ.
आमचे राखणदार दोघं तिथं उभं त्यांनी ठेवलं आहे, तुम्ही आया बिंदा रा बोलू, तुम्हाला बिंदा खावा पिवायला देतून. भावानो, चिंबुरी चिंबुरी आपल्या म्हणजे दंभर लागते म्हणून दंभर काम तमाम होणार आहे. ती चिंबुऱ्या घेते बांधून.
सावली. मी तर अवघी नाट उरवीन ना, चिमट्याशी मुठ्या पकडतो तो माझ्या अंगठ्यावर चावला तर चिमटा का करणं तर मुठ्या का कर. अरे गडबड गोटाला येतो. गाठ नीट मार. ह सुटाची गाठ या कॅन टाक.
नाही यांची चा चरणार नाही वरती. रशी दुसरी.
टकली पिशी बघ कशी टाकली बघ.
भावानो, पगोल टाकून आता बराच टाइम झाला आहे. आता आपण चालून पगुल्या उकडणीला. पहिली पगुली भाऊ.
हा हा, खाली आहे.
उलटी आहे, उलटी आहे.
खलशी आली पहिली पगुलीला. धर धर धर, खाली कर.
तर थांब.
ए पडली.
काय तुझा
हाताची धर.
साईडला.
सगळा डेंजर काम आहे यो, डेंजर
नाही पगले तू नाही इकडे पगले बारकी आहे.
आहे. आहे क्या कोच?
मला म्हणतो कार व्हिडिओ का.
फटक्यान जे हा टाक, चल.
हा. पिलांची उर्वाची.
आली का? आली आली. रट्टी रट्टी सजे नाही परे, चल.
पिला.
चिंबोरी पाहिजे. काय तुमचं पाहिजे धासरी काय बसेल चिंबोरी रशी ती रशी वरली.
खेळत जेलो टाकशी खलशी आली असती बा.
हो गाव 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 गाव.
गाय.
घासू जेला खाला.
उखो का.
एक गोली पाहिजे इथून.
हम्म.
भावानं चिंबोऱ्या आपल्या कधी भेटल्या ते पहा. चिंबोऱ्या तर भरपूर भेटल्या ना, सगळ्या मोठ्याच गवल्या. तर बारक्या चिंबोऱ्या आपण घेतल्या नाही. त्यांना आवरा स्पीड आहे ना भावानं, हिसाबाची बाहेर स्पीड आहे. ही बघ कुर्ली, इधर कुर्ली आहे ना, ही चावली चावली तर साप आपल्या आहे ना उरली करील. तिला बांधून जाऊ.
आखा पण आला बघ त्यान.
भावानं पहिले उकून जे आपल्या चिंबोऱ्या कधी भेटल्या पहा, त्यांचं चापून आपल्या दोन गवलेल्या त्या पलातन बघ कशा
खरे.
चिंबुरी येऊन साईज चांगलीच आहे, जास्त नाही पण दहा पंधरा चिंबोरी हात. दुसरी उकुनी घेऊ आणि आपण घरा निघू. भावानं आता आपण दुसरी उकुनी करा चाललो, बघू काय भेटते नाही तर डायरेक्ट आपण घरा निघू. तो दाखवते.
चल बघ.
भावानं जाताना मुठ्ठ्या दिसल्या बाया, मी मुठ्ठ्याला का आपण घेणार नाही, याला जाऊ दे, टाटा बाय बाय. उकळी लवकर
हा.
उकळी काय तशी आले आले
दे दे, वरती कर, वरती कर.
घेते जा मी तुला उभा, माझा हा जगन्नाथ आहे.
आई बघ, ती बघ, साईडला बघ.
तो पलाली बा, पलाली पलाली
नाही बघ, ती धरील तर.
गवली का पगुली ना, पगुली पलाल बा.
बघून नाही रे.
अरे हाय ब बारकी भेटली
ही नाही नाही ही बारकी आहे.
हीच ना ती? ही नाही.
ही रस्ती होती.
गवली ना कोणती गेली का?
ही आता ती मग ती
गेली ती
ती डायरेक्ट गेली.
नाही, ती ही एक होती, ती गवली घास.
गवली नाही एक
काय म्हणा असू शकते.
बघ
रस्ते हलते बघ. अरे हाय बघ.
आले आले आले, बस बस बस, घे
रस्ते हलते बोललो मी.
घे जंगली चिंबोडा.
यो बने ऐसा मोठा मिनी चोरला नाही तर बने वलता दिला मग तो.
काय?
भाऊ रस्तून चालता चालता कशी मोठी चिंबोरी दिसली. चिंबूरचं नाव चिंबूर आहे एक नंबर.
बाई माणूस.
आहे दोन तीन असतील.
हा बघ.
आली आली बघ, आली बघ.
फाटलेली पकुली.
असू दे, पाटलीची पण चिंबोरी दिली त्यांनी आपल्याला.
लय टाइम झालाय.
तीन नंबर पगोली, ती एक तीन नंबर पगोलीमध्ये आली.
हाय. घे घे.
बनिरी परली बुंदांशी पालाली बघ कशी.
असा पोरा तर रफ्ता तरी आहे.
इब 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 रफ्तार रफ्तार रफ जाऊ दे जाऊ दे,
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे तिला बारीक.
थांब पण
रफ्तार का नाम जाऊ दे. सुतेरी सुतेरी हाय जाणती
तू जाऊ दे आता सोडून.
जाऊ दे, बारके बारके मोरे आपण घेत नाही.
भाऊ. बारीक चिंबुरी आपण हिला का आपण घेणार नाही, तिची वाटण तिला जाऊ दे.
तिला आपण रिलीज करू.
बारीक आहे, जाऊ दे दर्यान. बाबा बाबा बाबा, यो चिंबोरा आलाय का काय यो साये पर
बाबा बाबा.
एक नंबर, एक एक नंबर साईज आहे.
हिला धर असं बघ बाईनं सगळ्यात मोठा चिंबोरा यो गावला आले आवरे पगोल्यांना.
एक नंबर साईज.
लाशी पगोलीनं लासा कसक्या चिंबोरा. कुर्ली आहे
नाही, कुर्ली कुर्ला आहे.
कुठली आहे?
कुर्ला असेल.
कुर्ली बाबा, मी तुला पाहून वळखील चिंबोरी काय ती.
काय कुर्ली? अरे कुर्ला असेल, मोठा बारीक आहे.
अरे फाको बघ कुर्ली बाबा,
कुर्ली आहे.
काय
कुर्ली कुर्ली.
एक नंबर बाबा.
आय जेवली तर.
एक नंबर, एक नंबर.
हे बघ चढतांवरती आता डायरेक्ट आता आपण घरात जाऊ, आपलं काम झालंय तमाम. यो आता रानसी धरणं आता डबल मी येणार नाही. चला टाटा बाय बाय. चिंबोरे भाऊ कशा लागली आणि अजून आपल्या पिशवीनं वाहत दमभर चिंबोऱ्यांना काम केलं आहे, म्हणजे काम तमाम.
त्या पण दाखव, त्या पण दाखव. ए त्या पण दाखव बंडू, पिशवी उघडून दाखव. ही बघ कसली आहे बघ.
हे जे भरला आपला बोसका, आता टाटा बाय बाय.